नमस्कार मित्रांनो, जगात भारी कोकण सफारी या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण कोकणामधली जी पर्यटन स्थळ आहेत, जी लोकांना काही लोकांना माहितीच नाही आहे कुठं काय काय आहे. आपण आत्ता सध्याला दापोलीमध्ये आलेलो आहे. दापोलीमध्ये पन्हाळे काजी म्हणून या आपल्या बौद्ध लेण्या तुम्हाला बघायला मिळतात. या अतिशय सुंदर असं पूर्ण ह्या बौद्ध लेण्यांचं गावच आहे. चाळीस ते पन्नास घरं आपण हे पुढं बघायला मिळतात आपल्याला. जवळजवळ दापोलीमधून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे पन्हाळे काजी बौद्ध लेणी आहेत आणि खेडमधून तुम्ही येऊ शकता. खेडमधून तुम्ही वाकवलीमध्ये जाऊन वाकवलीमधून अठरा किलोमीटरवर हे आपल्याला पन्हाळे काजी बौद्ध लेणी बघायला मिळतात. तर तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीची ही लेणी आहेत जुन्या काळातली. काही मंदिरं पण आहेत, मी आलेलो या या आधीसुद्धा. काही मंदिरं आहेत, गौतम बुद्धांचे मूर्ती आहे, बौद्ध स्तूप आहेत आणि खूप काही नक्षी केलेले, काम केलेले, कोरीव काम केलेले इथं तुम्हाला बघायला मिळतं. चला आपण बघूया. आतमध्ये रूमच्या रूम आहेत, पाय सटकू शकतो इथून पावसाळ्यामध्ये येताना तुम्ही बघू शकता. बघा पूर्ण रूमच्या रूम आहेत आतमध्ये, रूमच्या आतमध्ये सुद्धा रूम आहेत. हे बघा, असे प्रत्येक ठिकाणी रूमच्या रूम आहेत, तुम्हाला बघायला मिळतील इथे. पहिले लोक इथं ध्यानाला बसत असतील. दरवाजाची कमान बघा, कसा दरवाजा लावायचा असतील हे. पूर्ण गावच्या गाव आहे इकडं. आणि हे मोठे मोठे दगडी बघा, यामधून त्यांनी कोरून अशा गुफा तयार केल्यात राहण्यासाठी. आणि तिकडं पलीकडे एक नदी आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण इथे आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, अशा पद्धतीची इथे तुम्हाला घरं बघायला मिळतील. पन्हाळे काजी लेणी अतिशय सुंदर. हे जुने बौद्ध स्तूप वगैरे इथं आहेत बघा, त्याचे कोरीव काम बघा. हे लेअर वगैरे दिलेले असं गोल एकदम, हे सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे. जुन्या लोकांची ही मेहनत आणि हे जुन्या वास्तू, हे खांब बघा पडलेले. बघा मित्रांनो, इथं गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला बघायला मिळते ध्यानस्थ अवस्थेत. आतमध्ये त्याच्यासुद्धा आतमध्ये दोन रूम आहेत आतमधल्या पलीकडच्या बाजूला. अतिशय सुंदर काम आपल्याला बघायला मिळतं. हे नंदी नंदी वगैरे आणि ह्या दगडांवर काम केलेलं. आपण चप्पल काढून जाऊ आतमध्ये. हे बघा, दगडांचे खांब आहेत हे. इथं मूर्ती आहेत, ह्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतात इथे. हे बघा, दगडांमध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे पिंडीसारखं दिसतंय. पिंडीच्या इथं एक माणूस दिसतोय बघा, इथं असं पिंडी दिसते, ही माणूस दिसतोय इथं. आपलं हे काय, हे स्टॅच्यू आहे देवाचंच कुणाचं तरी आहे. चला पुढे. हे पूर्ण संपूर्ण घरांची लाईनच आहे ही. अगदी पुढपर्यंत गेलं तरी सगळे घरच घरच तुम्हाला बघायला मिळतील. मी इथं दुसऱ्यांदा आलेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे. अतिशय सुंदर अशी घरं तुम्हाला या दगडाच्या कोरीव कामामध्ये जवळजवळ एक पा चाळीस पन्नास घरं जास्त आहेत इथं. एक एक रूम असं दाखवू शकत नाही, भरपूर रूम आहे तिथं. तुम्ही स्वतः येऊन इथं बघून जावा. हे बघा, अतिशय सुंदर काम आहे तिथं. आणि हे बघा, हे बौद्ध स्तूप असा उभं करून ठेवलेलं आहे. जे ते मागाशी पडलं होतं ना, हे आता उभं आहे, तसंच ते होतं. बारीक बारीक रूमा, पण आतमध्ये खूप मोठे आहेत. हे बघा मित्रांनो, हे एक कोणाचे तरी पायाचा ठसाव दिसतोय. हे दगडांवरती मूर्तीची जी चित्र आहे ते बघा, जुन्या काळात हे कोरीव काम झालेलं आहे. हे बघा, हे दगड आणताना माणूस दिसतोय, हे ध्यानस्थ आहेत, हे काहीतरी वाजवतायत, हे नाचतायत असं वाटतंय. आणि हे गणपतीची मूर्ती आहे, हे बघा, दरवाजाच्या वरती गणपती सारखं दिसतंय. आणि आतमध्ये एक मस्त पैकी रूम आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं काम इथं, घरासारखं घर आहे एकदम भारी.
आता पाणी वगैरे साचलं याच्यात. मस्त एकदम निसर्गामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळेल. जरूर या पन्हाळे काजी बौद्ध लेण्याला भेटायला या. खूप सुंदर अशा आहेत ह्या निसर्गरम्य वातावरणात. हे बघा मित्रांनो, असे उंच उंच दगड आहेत. आईच्या गावात पडलो होतो. वा, काय काय कलाकृती आहे दगडामध्ये. अशी गोष्ट त्यांनी कोरलेली आहे, विचार करण्यासारखं आहे. पूर्ण दगड फोडून काम केलेलं आहे. दगड फोड काम म्हणायला लागेल. इथपर्यंतच होता होता वाटतं. हा काय, हे बघा मंदिर वाटतं हे. जर राहिलं नाही ते दगडाचे तुकडे तुकडे झालेले आहेत. हे बघा, पहिले हे काम अर्धवटच सोडून गेलेत वाटतं. पूर्ण तुम्हाला दाखवतो पुढपर्यंत, एकदम पुढपर्यंत गाव आहे. तुम्ही जरूर या दापोलीमध्ये पन्हाळे काजी बौद्ध लेणी. पुढं पण आहेत लेणी, तुम्हाला दाखवतो. खाली नदी आहे ती बघा. आंब्याची झाडं आहेत, पहिल्यापासून लावलेली का कोणी नवीन लावली वाटतं. हे बघा, हे कसलं कोरलंय हे दगडामध्ये. हा दगड खाली आलाय, काय कोरलंय हे सुंदर. हे मंदिर वाटतंय. मंदिरामध्ये ते देव असा केलेला आहे त्यांनी तयार. खाली नदीला फुल पाणी आहे जोरात. आणि इथं मगर वगैरे आहेत, लक्षात घ्या. पाण्यात पोहायला बिहायला कुठं जाऊ नका, जर माहिती असेल तरच जायचं असतं. हे बघा काय नक्षी काम केलेलं आहे वरती, दगड वगैरे लॉक लावून ठेवलं आहे. अतिशय सुंदर बांधकाम. दरवाजा नवीन लावलं वाटतं. हे बघा, आपल्याला हे अजून भरपूर एक चाळीस ते पन्नास घरं तुम्हाला हे तर बघायला मिळतात. हे बघा सुंदर असे पाय घसरतोय इथनं.
लय सुंदर. इथं आपण आतमध्ये जाऊन बघू शकतो. दोन मिनटात दाखवतो तुम्हाला काय सॉलिड आहे हे. हे बघा, हे पिलर वगैरे, हे मंदिर आहे. इथं जायला पाहिजे आपण आधी. आतमधल्या आतमध्ये दोन तीन रूम आहेत बघा. इथं आधीची लोक राहायची, ध्यान करायची, भिक्षुक राहायचे. हे काय आहे? काय दगड पडलाय, कुठनं पडलाय काय माहिती. हे बघा, तुम्हाला दाखवतो. चप्पल काढू आपण. मंदिरासारखं आहे, एकदम घसरतंय पाय. अतिशय सुंदर असं काम बघा तुम्ही, काय वाढीव केलंय. हे वरती नक्षी बघा, हे दगडालाच कोरलेले नक्षी आहेत. आणि ते पण असे चित्र वगैरे काढलेले बघा तुम्ही. सरळ दाखवलं तुम्हाला, बघा अशी मूर्त्या वगैरे काढलेल्या आहेत ह्या बाजूबाजूने. इथं बसायला जागा आहे. ह्या बघा मूर्त्या. आणि आतमध्ये एक देवारासारखं आहे, देवारासारखं बघा तुम्ही. पायऱ्या जुन्या इकडच्या मंदिरात यायला. ह्या हे मंदिर कोणाचं आहे? मोठा सभागृह वाटतोय हा. स्वच्छ एकदम आहे. आतमध्ये पण काहीतरी आहे वाटतं रूमासारखं. हे पिलर बघा, खांब बघा कसले मोठेचे मोठे सॉलिड. आणि हे अरे देवाचे मूर्ती मी बघितलीच नाही. हे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पाया पडू आपण. चला मित्रांनो, आपण घरी चाललोय आता. हे सगळं बघून झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. सर्व बघून झाले. तुम्हाला जर यायचं असेल तर इथं दापोलीमध्ये पन्हाळे काजी जवळजवळ एक अठरा किलोमीटरवर आहे वाकवलीमधून. आणि वाकवलीतून दापोली एक दहा एक किलोमीटरवर असेल, म्हणजे पंचवीस एक किलोमीटर चालून द्या दापोलीवरून. आणि खेडवरून पण हे जवळपास वीस बावीस किलोमीटरवर हे, म्हणजे खेडवरून पण येऊ शकता तुम्ही, दापोलीवरून पण येऊ शकता. असे तुम्हाला लेणी, बौद्ध लेणी वगैरे म बघायला मिळतील. इथं देवाची मंदिरं वगैरे, शंकर भगवान, गणपतीचे देऊळ वगैरे भरपूर आहेत. जे भिक्षुक असायचे ते असे पूजा करून सगळं गावात नाही जायचे, भिक्षा मागायचे आणि आपलं उदरनिर्वाह करायचे, असं काहींचं मत आहे. आता आपल्याला एवढं माहिती नाही, खूप जुन्या काळातली ही मंदिर आहेत. तुम्हाला काय माहिती असेल तर जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काय आलं झालं.